नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकतो बघा, अतिशय महत्त्वाची माहिती, सर्वात मोठी खुशखबर लाडक्या बहिणींसाठी. 17 ऑगस्टची सर्वात महत्त्वाची बातमी, 17 ऑगस्टची सर्वात मोठी खुशखबर, सर्वात महत्त्वाची बातमी बघा. सर्वांना 2100 रुपये येणार, सर्वांना, सर्व लाडक्या बहिणींना 2100 रुपये येणार. त्याच्या संदर्भाची सर्वात महत्त्वाची, सर्वात मोठी अपडेट सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. अतिशय महत्त्वाची माहिती आहे, नवीन आलेली अपडेट आहे, नवीन घोषणा करण्यात आली आहे, नवीन अपडेट आहे, सरकारतर्फे ही घोषणा करण्यात आली आहे. त्याच्याविषयीची महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याच्यामुळं महाराष्ट्रातील तमाम माझ्या लाडक्या बहिणींना सांगतोय, 2100 रुपये तुम्हाला हवे आहेत तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तरच तुम्हाला संपूर्ण माहिती समजणार आहे. जर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला नाही तर तुम्हाला माहिती समजणार नाही. बघा, 2100 रुपये जे ते सर्वांना या ठिकाणी येणार आहे, त्याच्या संदर्भाची महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला पाहायचं आहे. पुढे बघा, ऑगस्ट हप्ता वाटप, ऑगस्टच्या हप्त्याच्या वाटपाच्या संदर्भात पण महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नवीन अपडेट आहे ऑगस्टच्या हप्त्याच्या संदर्भात. ऑगस्टचा हप्ता कधी वाटप होईल त्याच्याविषयीची तारीख. आत्ताच तुम्हाला जुलैचे पैसे मिळालेत, 1500 रुपये सर्वांना मिळालेले आहेत जुलैचे. आता जुलैचा हप्ता झाल्यानंतर आता पुढचा हप्ता तुमचा ऑगस्टचा आहे, म्हणजे ऑगस्ट महिना सुरू आहे, ऑगस्टचा हप्ता तुम्हाला वाटप होणार आहे. कधी वाटप होईल ते पण तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तर तुम्हाला समजणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला नाही तर तुम्हाला समजणार नाही. त्याच्यानंतर पुढे आपण पाहणार आहोत KYC प्रक्रिया सुरू. बघा, KYC प्रक्रिया सुरू झाली का त्याच्याविषयीची पण महत्त्वाची माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. खरंच जर झाली असेल तर तुमची KYC राहायला नको अशा पद्धतीने संपूर्ण अपडेट तुम्हाला सांगणार आहे, म्हणून शेवटपर्यंत व्हिडिओ पाहावा लागेल तरच तुम्हाला सगळी काही माहिती जी ती समजणार आहे. तर आता बघा, सर्वात अगोदर महाराष्ट्रातील तमाम माझ्या लाडक्या बहिणींना विनंती करतो, लाडक्या बहिणींनो पटापट व्हिडिओ लाईक करून टाका, पटापट लाईक करून टाका बरं, सर्वांनी एक लाईक करून टाका आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात, त्यामुळे सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील त्यांना पाठवा, तुमचे नातेवाईक असतील त्यांना पण पाठवा, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. थोडक्यात काय तर आज रोजी चाललेल्या जेवढ्या काही अपडेट आहे तेवढ्या सगळ्या अपडेट तुम्हाला अतिशय सोप्या व गावरानी भाषेत सगळं काही तुम्हाला समजून सांगतो. अतिशय सोप्या व गावरानी भाषेत सगळं काही समजून सांगतो, त्याच्यासाठी सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. सगळं काही तुम्हाला समजून जाणार आहे अशा पद्धतीने सोप्या पद्धतीने सांगतोय. ठीक आहे, तर बघा आज रोजीच्या जेवढ्या काय आलेल्या अपडेट आहे तेवढ्या सगळ्या अपडेट आपण लगेच या ठिकाणी समजून घेऊया, लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आलेलो आहोत. सुरुवात आपण KYC वरून करतोय. पाहू शकतो बघा, लाडकी बहीण योजना कालचाच आपला व्हिडिओ आहे. बघा, मी तुम्ही लाडक्या बहिणीनं तुम्हाला सांगू इच्छितो, ज्या काही तुम्ही कमेंट्स करत असतात, जे काही तुमचे प्रश्न असतात, सगळे प्रश्न मी वाचत असतो, सगळं काही प्रश्नांची तुमची उत्तरं देत असतो. आणि Pravin Ahire एकमेव असा चॅनल आहे ज्याच्यावर तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळतोय, त्याची गॅरंटी मी तुम्हाला देतोय. कुठेही तुम्ही चेक करू शकता, तुमच्या प्रश्नाचं उत्तर कोणीही देत नाही, मी तुम्हाला ह्या प्रश्नाचं उत्तर देतोय. ठीक आहे, त्यामुळे ज्या काही अडचणी असतील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता, तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळणारच आहे. एकमेव विश्वासू चॅनल, तुमच्या सर्वांचा विश्वास असलेला एकमेव विश्वासू चॅनल म्हणजेच Pravin Ahire चॅनल, त्याच्यावरच तुम्हाला सगळी माहिती मिळते.
सर्वात अगोदर पहिली कमेंट आपण घेतलेली पाहू शकता बघा, संजीवनी शेलके. संजीवनी ताईंची या ठिकाणी कमेंट आहे. काय म्हटलेलं बघा ताईंनी, आम्हाला 3 हप्ते मिळाले नाही, अजून KYC केली, आधार अपडेट पण केलं, काय प्रॉब्लेम आहे प्लीज सांगा ना. बघा अशा पद्धतीचा या ठिकाणी प्रश्न जो आहे तो संजीवनी ताईंनी विचारलेला आहे. हाच प्रश्न भरपूर महिला भगिनींचा आहे, भरपूर महिला भगिनींचा हाच प्रश्न आहे. 3 हप्ते मिळाले नाहीत, 2 हप्ते मिळाले नाहीत, आम्हाला हप्तेच मिळाले नाहीत, आम्हाला पैसेच मिळाले नाहीत, पैसे मिळत नाही, आम्ही पात्र असून पण, अशा पद्धतीच्या वेगवेगळे जे काही प्रश्न आहेत त्या लाडक्या बहिणींचे आहेत. बरोबर आहे की नाही लाडक्या बहिणींनो? पण तुम्ही ते प्रश्न विचारत नाही, काळजी करायचं नाही. Pravin Ahire एकमेव असा चॅनल आहे, तुमचा चॅनल आहे, त्याच्यावर तुम्ही बिनधास्त प्रश्न विचारायचे. तुम्हाला जी काय अडचण असेल त्या प्रश्नाची उत्तर मी देत असतो. बघा तुमचा प्रश्न, तुम्हाला पैसे मिळालेले नाही आहेत. सर्वात अगोदर लाडकी बहीण योजनेच्या 5 अटी आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही बसलात तर तुम्ही पात्र असाल. बघा पहिली अट काय, 2.5 लाख रुपयांपेक्षा तुमचं उत्पन्न कमी असायला पाहिजे. दुसरी अट, घरात कुणीही सरकारी नोकरीला नसायला पाहिजे. ठीक आहे. तिसरी अट, कुणीही इन्कम टॅक्स भरायला नाही पाहिजे, म्हणजेच IT return जे आहे ते तुम्ही त्या ठिकाणी भरायला नाही पाहिजे घरातून कुणीही. ठीक आहे, 3 झाले. चौथं म्हणजे तुमच्याकडे ट्रॅक्टर वगळता इतर कोणतेही 4 व्हीलर वाहन नसायला पाहिजे. ठीक आहे, चौथी अट. आणि पाचवी आणि महत्त्वाची अट म्हणजे तुम्ही लाडकी बहीण योजना वगळता इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेत नसायला पाहिजेत. 5 अटी झालेल्या आहेत, बरोबर आहे. तर अशा पद्धतीच्या अटी आहेत, त्या अटींमध्ये तुम्ही बसतात का ते अगोदर तुम्ही कन्फर्म करा. सर्व लाडक्या बहिणींना सांगतो, ज्यांचे पैसे बंद झाले त्या लाडक्या बहिणींना. ठीक आहे, तुम्ही म्हणाल दादा आम्ही सगळं काही चेक केलं आहे, आम्ही योजनेमध्ये बसतो, आमचं उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी आहे, आमच्याकडे ट्रॅक्टर वगळता इतर कोणतेही 4 व्हीलर वाहन नाही, आमच्या घरात कुणी सरकारी नोकरी नाही आहे, आमच्या घरात कुणी IT return भरत नाही, आमच्या घरात कुणीही इतर योजनांचा लाभ घेत नाही आहे, तरी देखील आम्हाला योजनेचा लाभ मिळत नाही आहे. तर त्याचं काय उत्तर बघा, लक्षात घ्या. सर्वात अगोदर सांगतोय, कुठे Pravin Ahire चॅनल आहे, कुठे Pravin Ahire एकमेव असा चॅनल आहे, तुमच्या भावाचा चॅनल आहे, अतिशय महत्त्वाचा, आणि तुम्हाला नेहमीच खरी माहिती मी देत असतो. कुठली खोटी माहिती आपल्या चॅनलवर दिली जात नाही आणि देणारही नाही आहेत. ही माहिती तुमच्यासाठी बघा, ही जी काही माहिती ही तुमच्यासाठी, लक्षात घ्या. तुम्हाला बघा एक मी व्हिडिओ सांगितला होता, मागं मी व्हिडिओ दिला होता तुम्हाला, आपल्या चॅनलवर असेल तर व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर बघून घ्यायचे. त्याच्यामध्ये सरकारने स्पष्ट केलेले आहे, जर तुम्ही योजनेमध्ये पात्र आहात आणि तुम्हाला सध्या अपात्र केलं गेलं असेल तर काळजी करू नका. जिल्हाधिकारी महोदयांना तशा पद्धतीचे आदेश दिलेले आहेत. पुन्हा तपासण्या ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. तपासण्या झाल्यानंतर तपासणीमध्ये जर तुम्ही पात्र असाल, तपासणीमध्ये जर तुम्ही पात्र ठरला तर तुम्हाला पुन्हा लाभ जो आहे तो सुरू केला जाईल, आणि जर तपासणीमध्ये तुम्ही अपात्र झाला तर तुमचा लाभ जो आहे तो त्या ठिकाणी बंदच राहणार आहे. हे सगळ्यांनी अगोदर महत्त्वाचं लक्षात घ्या. आता तुमचा लाभ जो आहे बंद झाला आहे, काळजी करू नका, पुन्हा तपासण्या होणारच आहेत, तपासण्या सुरूच आहेत. जर तपासणीमध्ये तुम्ही पात्र ठरला तर तुमचा लाभ सुरू होईल आणि जर तपासणीमध्ये तुम्ही अपात्र ठरला तर तुमचा लाभ बंद होईल. त्याच्यासोबतच घरामध्ये दोन महिला भगिनी आहेत, दोन महिला आहेत बघा, विवाहित महिला आहेत. आता दोन्ही महिला लाभ घेत असतील तर नियमाप्रमाणे फक्त एकच विवाहित महिलेला लाभ मिळतो. तेही तुम्हाला विचारलं जाईल, घरातून कोणत्या महिलेचा लाभ बंद करायचा आहे ते तुम्हाला विचारलं जाईल, त्यानंतर त्या महिलेचा लाभ बंद होणार आहे. त्याच्यामुळे लाडक्या बहिणींनो, जे काही प्रश्न तुम्हाला विचारले जातील त्याची उत्तरं देत असताना व्यवस्थितरित्या काळजीपूर्वक उत्तरं द्या. तुमच्याकडे ती वस्तू खरंच आहे किंवा नाही त्या पद्धतीने तुम्हाला उत्तरं द्यायची आहे. ठीक आहे, आता हे झालं संजीवनी ताईंच्या संदर्भात. आता आपण पुढे बघा, ह्या ठिकाणी त्यांनी म्हटलं आहे KYC केलेली आहे. बघा, KYC अजून सुरू झालेली नाही आहे. लाडकी बहीण योजनेची जी काही KYC ती सुरू झालेली नाही आहे. ही KYC जी तुम्ही केली असेल ती वेगळी आहे, ती बँकेची असेल KYC. पण लाडकी बहीण योजनेमध्ये पण तुम्हाला लाभ घेत आहेत तर तुम्हाला त्याची पण KYC करायची आहे. ज्या ज्या लाडक्या बहिणी पात्र आहेत त्या लाडक्या बहिणींना सांगतोय, तुम्हाला ती पण KYC करायची, त्याची प्रोसेस वेगळी, ती मी तुम्हाला जशीच ती प्रोसेस सुरू होईल त्याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर देणार आहे. लाईव्ह तुम्हाला सगळं काही करून दाखवेल, त्याच्यानंतर तुम्ही करायचं, म्हणजे जेणेकरून तुमच्याकडनं कुठलीही चूक होणार नाही आणि तुमचा लाभ बंद होणार नाही. बघा, मी तुम्हाला नेहमीच नेहमीच तुम्हाला मदत करत आलेलो आहे. तुमचा लाभ जो आहे, तुम्हाला जे काही पैसे मिळतात सरकारकडनं ते पैसे बंद झाले नाही पाहिजे, त्या पद्धतीचा माझा हेतू असतो. याच्यामध्ये बघा, मला कुठलाही फायदा नाही आहे, पण लाडक्या बहिणींना, ज्या काही लाडक्या बहिणी आहेत, गरीब महिला भगिनी ज्यांना पैसे मिळतात त्या माध्यमातून, त्यांच्या माध्यमातून कमेंट्समध्ये महिला भगिनी सांगतात, दादा खूप खूप धन्यवाद, त्याच्यातच मला समाधान मिळतं आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे तुमच्यासाठी सगळे मदत मी करायला तयार असतो. तुमचे जे काही प्रश्न असतील त्याची मी तुम्हाला उत्तर देत असतो. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कोणीही देत नाही. सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं आहे. काळजी करू नका, जर तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला पुन्हा लाभ सुरू होईलच. ठीक आहे, आता पुढची महत्त्वाची माहिती बघा 2100 रुपयांच्या संदर्भात, ती पण आपण लगेच पाहूया. 2100 रुपयासंदर्भात तर बघा, पाहू शकता योग्य वेळी मानधन वाढ. 2100 रुपयांच्या संदर्भात महत्त्वाची माहिती. येत्या महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेता योग्य वेळी या योजनेचे पैसे वाढवण्याची ग्वाही देण्यात आलेली आहे. स्वतः महाराष्ट्र राज्याच्या माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी या ठिकाणी घोषणा केलेली आहे. योग्य वेळी जी काही रक्कम आहे ती वाढवली जाणार आहे. लाडकी बहीण योजना पुढील 5 वर्ष सुरू राहील आणि सध्याचे 1500 रुपये प्रति महिना मानधन पात्र उमेदवारांना वाटले जाईल अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी दिली आहे. बघा, महाराष्ट्र राज्याचे प्रथम नागरिक तथा माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी अशा पद्धतीची घोषणा केली आहे की लाडकी बहीण योजना जी ती 5 वर्ष सुरूच राहणार आहे आणि योजनेमध्ये मानधन जे आहे ते तुमचं वाढणार आहे, योग्य वेळी वाढणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता कधी वाढणार ते तुम्हा सर्वांना माहितीच आहे, माहिती नसेल तर तुम्हाला सांगू इच्छितो. बघा, ही जी काही घोषणा आहे ती किमान महानगरपालिका किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेता होऊ शकते अशा पद्धतीची आपल्याला माहिती जी आहे ती त्या ठिकाणी मिळते किंवा तशा पद्धतीची एक शक्यता आहे की त्या काळामध्ये तुमची जी काही रक्कम आहे ती वाढू शकते. आता तुम्हाला काय वाटतंय, रक्कम वाढून 2100 रुपये झाली पाहिजे की पूर्ण 3000 रुपये दिले पाहिजे? तुम्हाला जे काही वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये सर्व लाडक्या बहिणींनी सांगायचं आहे. संपूर्ण माहिती आपण पाहिली. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.